आता चहा प्यायला बसला, चहा नाश्ता. सुमित पण आहे. आमची मावडी बसली तिकडे. मावडे, ए मावडे, इकडे बघ की.
रडायला लागली ती आता.
चहा प्यायचा का तुला? झोक्यात आहे. ज्योतीने घेतलं इथं नाश्त्याला चहा, पोहे, कांदा, बिस्किट आणि बटर, काळे काळे बटर.
कसं कसं कसे हसत आहे, कसे हसत आहे नकट, कसे हसत आहे, कसं कर बरं, हे नाही का करायचं तुला? हा हे दाखवती वाकड. हा होय, नकटी हस ग बाबू बाबू बाबू, हसणं हसणं कसं आहे का हसणं, कसं आहे का हसणं नकट्याचं? हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी रेडी झालेलं आहे, आमचे मिस्टर पण तयार झाले. माझं सगळं घरातलं काम झालं आहे, स्वयंपाक झाला आहे बरं. कपडे आणि भांडे राहिले, कारण पाणी यायचे, आणखीन पाणी आलेलं नाही. 11 वाजता पाणी येतं आहे, तर तोपर्यंत आम्हाला बाहेर जायचं आहे, बाहेर जाऊन यायचं आहे. तर ते का जायचं आहे, कशामुळे जायचं आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे. आमच्या मिस्टर इकडे माझा हेडफोन तुटलेला नीट करायला, दुसरा घेऊन द्यावा त्याच्यापेक्षा.
घेऊन देतो, पण असंच मला नीट करावं वाटलं.
ओके, नीट करा वाटलं. सगळं तीन तेरा करून नीट होणार आहे का ते आता?
हो, काय होतं काय नाही, मध्ये काय असतंय नेमकं बघायचंय.
ओके, चला उठा. तर आमच्या पिल्ल्याला आता रेडी करायचे, तिला पण तयार करायचे, <laughs> कारण तिच्याच कामासाठी चाललं. तर पहिल्यांदा तिला तयार करते, झोपलेली आंघोळ वगैरे घालून. कसे झोपलंय ग पिल्लू माझं, नकट नॉक. तर इथं आहे आत्ता चालू बाळाचा मेकअप, मस्तपैकी काजळ वगैरे लावलं आणि आम्ही आता जाणार होतो बाहेर. तर तुमच्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आम्ही आमच्या बाळाचं नाव काय ठेवलं आहे, आमच्या पिल्लूचं नाव काय ठेवलं आहे. तर त्यावेळेस म्हणजे काय ते जेव्हा नेम सेरेमनीचा व्हिडिओ काढला होता त्यावेळेस लाईट नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ काढण्यात आला नाही. पण नाव आम्ही ठेवलेलं आहे आमच्या बाळाचं माही. कसं आहे ते नक्की सांगा.
तर आता निघालो आम्ही बाहेर. मग आमची इथं बसली, आमचा डबू इथं बसलाय.
बसली झोपली पिल्लू, झोपलंय आमच्या नकट नॉक.
झोपली. चलायचं.
चला, झाली का गरम गाडी?
तर आज आम्ही आलो होतो अंगणवाडीमध्ये आमच्या बाळाला दीड महिन्याची लस देण्यासाठी. तर मला इथं हे त्यांनी औषध दिलं होतं हे बाळाला पाजण्यासाठी, तर मी पाजत होते. आमचं पिल्लू कसं पहिलं मुंटू मुंटू जीभ बाहेर काढून, तर ते दिलं होतं. आणि नंतर इंजेक्शन द्यायचे होते, 2 इंजेक्शन द्यायचे होते, 2 नाही 3 इंजेक्शन द्यायचे होते, पण त्यांच्यापासले 2 इंजेक्शन संपले होते, तर त्याच्यामुळं 2 इंजेक्शन आम्हाला दुसऱ्या मंगळवारी द्यायचं होतं. तर आता सध्या एकच इंजेक्शन देणार आहेत. आमचं बाळ इथं गप्प बसले एकदम, आता रडल.
माऊ माऊ काय झालं? इंजेक्शन दिलं माऊला? हा?
हो.
माऊ, ए माऊ.
नाही, इंजेक्शन दिलं. हो हो. कसं रडायला ग बा माझं. बरं नाही, मी थांबलं आता उसाचा रस प्यायला. हा तुला उसाचा रस प्यायचा वागड्याला ह्या माझ्या ही उसाचा रस तुम्ही टाकला का? बर्फ टाकलात का? बर्फ टाकला का तुम्ही?
टाकला की.
मागे प्यायचं तुला बर्फाचा रस? बर्फाचा रस, उसाचा रस. आणि घरी आल्या झाला होता पाऊस चालू. आमचं बाळ खूप रडायला होतं, रडून रडून झोपली होती. तर चला मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.